नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील विविध लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका लोकसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो, त्यामुळं तो तुम्हाला समजण्यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण एका नवीन लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाचा आज आपण आढावा घेणार आहोत. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघामध्ये चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर, वरोरा, चंद्रपूर आणि राजुरा या चार विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो आणि यवतमाळ जिल्ह्यातील दोन विधानसभा मतदारसंघ की ज्यामध्ये आर्णी आणि वणी या दोन विधानसभा मतदारसंघाचा समावेश या चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत होतो. आपण मागील लेक्चरमध्येच बघितलं होतं की दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने सहा विधानसभा मतदारसंघ एका लोकसभा मतदारसंघामध्ये समाविष्ट केलेले आहेत, तो एरिया तेवढा. आणि जर समजा एखाद्या जिल्ह्यामध्ये सहा विधानसभा मतदारसंघ नसतील तर बाजूच्या जिल्ह्यातून काही मतदारसंघ घेऊन सहा विधानसभा मतदारसंघ एका लोकसभा मतदारसंघामध्ये समाविष्ट केलेले आहेत. आता चंद्रपूर जिल्ह्यामध्ये चार विधानसभा मतदारसंघ आपल्याला इथं दिसतात, परंतु चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. परंतु गडचिरोली या लोकसभा मतदारसंघामध्ये चंद्रपूर जिल्ह्यातील दोन चिमूर आणि ब्रह्मपुरी हे विधानसभा मतदारसंघ गडचिरोली लोकसभा मतदारसंघामध्ये समाविष्ट केल्या कारणाने चंद्रपूर जिल्ह्यात चार विधानसभा मतदारसंघ राहिलेले आहेत आणि म्हणून यवतमाळ जिल्ह्यातील दोन विधानसभा मतदारसंघ आर्णी आणि वणी हे दो दोन विधानसभा मतदारसंघ यात घेण्यात आलेले आहेत. आता दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून सुरेश धानोरकर हे काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले होते. त्यांना पाच लाख एकोणसाठ हजार सात पाचशे सात मते मिळाली होती.
तर भाजपचे हंसराज अहिर यांना पाच लाख चौदा हजार सातशे चौवेचाळीस मते मिळाली होती. अगदी निवडणुकीच्या अगोदर सुरेश धानोरकर हे शिवसेनेतून काँग्रेसमध्ये आले होते आणि ते इथून दोन हजार एकोणीसच्या लोकसभा मतदारसंघातून विजयी झाले आहेत. आता हंसराज अहिर हे केंद्रीय गृहराज्यमंत्री होते. दोन हजार चारपासून हे या चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात, परंतु दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये सुरेश धानोरकर यांनी त्यांचा चौवेचाळीस हजार सातशे त्रेसष्ट मताच्या फरकाने पराभव केला आहे. अलीकडेच म्हणजे जवळपास दोन हजार तेवीसच्या सुरुवातीला काही दोन चार महिन्यामध्ये सुरेश धानोरकर यांचं निधन झालं आणि या मतदारसंघामध्ये पोटनिवडणूक होऊ शकली नाही. त्या अगोदरच सुरेश धानोरकरांच्या अगोदरच गिरीश बापट यांचं निधन झालं होतं, जे की पुण्यातून लोकसभेचं प्रतिनिधित्व करत होते. मग अलीकडेच उच्च न्यायालयाने निकाल दिला की तुम्ही कोणत्याही मतदारसंघाला सहा महिन्यापेक्षा जास्त दिवस प्रतिनिधीशिवाय ठेवू शकत नाहीत आणि निवडणुका घ्याव्यात, असा निर्णय उच्च न्यायालयाने दिला आहे. आता निवडणूक आयोग त्यावरती काय निर्णय घेईल ते आपल्याला बघायला मिळेलच काही दिवसांनी. तर या चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या सहा विधानसभा मतदारसंघाचा आढावा आपण घेऊयात. चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर या विधानसभा मतदारसंघातून भाजपचे सुधीर मुनगंटीवार हे उमेदवार विजयी झाले होते दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये. वरोरा मतदार विधानसभा मतदारसंघातून प्रतिभा धानोरकर, ज्या की सुरेश धानोरकर यांच्या पत्नी आहेत, त्या विजयी झालेल्या आहेत. राजुरा विधानसभा मतदारसंघातून सुभेश सुभाष धोटे हे काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले होते. चंद्रपूर विधानसभा मतदारसंघातून किशोर जोरगेवार हे अपक्ष उमेदवार विजयी झाले होते. आणि यवतमाळ जिल्ह्यातून जे दोन विधानसभा मतदारसंघ येतात, आर्णी आणि वणी, आर्णीमध्ये संदीप धुर्वे हे भाजपचे उमेदवार विजयी झाले होते आणि वणीमधून संजीव रेड्डी बोदकुरवार हे भाजपचे उमेदवार विजयी झालेले आहेत. आता या सहा विधानसभा मतदारसंघातील विविध पक्षांचा प्रभाव आपण जर बघितलं तर भाजपचे इथं किती तीन आमदार आहेत बल्लारपूरमधून, त्यानंतर आर्णी आणि वणीमधून, आणि काँग्रेसचे दोन आमदार आहेत की ज्यामध्ये वरोरा आणि राजुरा, आणि एक अपक्ष उमेदवार विजयी झालेले आहेत किशोर जोरगेवार. हे किशोर जोरगेवार यांनी जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा महाविकास आघाडीला पाठिंबा दिला होता आणि अलीकडे युतीचं सरकार आल्यानंतर पुन्हा यांनी युतीला पाठिंबा दिलेला आहे. म्हणून यांचं, यांची भूमिका या लोकसभा निवडणुकीमध्ये काय राहील त्यावरून आपल्याला प्रभाव कोणत्या काँग्रेस पक्षाचा आहे राहील की भाजपचा हे आपल्याला दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये लक्षात येईल. तसेच भाजपचा उमेदवार कोण असेल आणि काँग्रेसचा आता नवीन उमेदवार शक्यतो प्रतिभा धानोरकर यांना काँग्रेस पुढे करेल, परंतु बघूया आपण दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये कोणत्या राजकीय पक्षाकडून कोणती किती प्रभावी उमेदवाराला तिकीट दिलं जातंय, निवडणुकीमध्ये उभा केलं जातंय, त्यावरती या विधानसभेचा रिझल्ट अवलंबून राहील. तर धन्यवाद, थांबूया आपण आज इथे.